सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
खासदार हुसेन दलवाई, आमदार हुस्नबानू खलिफे यांच्या प्रमुख उपस्थितीत कणकवली तालुक्यातून बांदिवडेकर यांना भरघोस मताधिक्य देण्याचा निर्धार काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलाय. आजी माजी खासदारांनी जनतेच्या तोंडाला पाने पुसली असून पर्यटनाच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास करणार असून रोजगार, जलसिंचन, मच्छीमारांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी निवडणुकीत उभा असल्याचे नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी सांगितले. आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी त्यांच्याशी केलेली ही बातचीत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्या प्रचारार्थ आज कणकवली तालुका राष्ट्रीय काँग्रेसची बैठक झाली. या बैठकीमध्ये खासदार हुसेनभाई त्यांच्यासोबतच आमदार हुस्नबानू खलिफे, उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर, जिल्हाध्यक्ष विकास सावंत, काका कुडाळकर यांसह राष्ट्रीय काँग्रेसची दिग्गज मंदिर इथं उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना इथे एक बूस्टर डोस जो आहे तो दिलेला आहे. आपल्यासोबत आहेत हुसेनभाई, काय सांगाल? आज बघितलं तर संपूर्ण तालुक्यामध्ये नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्या प्रचारार्थ आपण आज बैठक घेतलेली आहे, कसा माहोल होता एकंदरीत?
असं आहे की इथे काँग्रेस पक्षाचा उमेदवारच येणार नाही, अमकं नाही तमकं नाही, हा येणार तो येणार, ही सीट आम्ही सोडणार, ही बाजारातल्या गप्पा ज्या होत्या त्याला पूर्ण विराम मिळालेला आहे. आम्ही परत परत सांगत होतो आमचा इथे उमेदवार येणार. यांना एक महिना आधी मी सांगितलं तुम्ही तयारीला लागा, तुम्ही उमेदवार असणार. परंतु काँग्रेस पार्टीमध्ये काही पद्धत असते, ती इथून रेकमेंडेशन होऊन राज्यामध्ये जातं नाव, राज्यामध्ये त्याची चर्चा होते. 3-4 लोकांची इथे नावं होती, त्याच्यामध्ये आमचं राज्य काँग्रेस पार्टीने जे निवडणूक समिती आहे तिने ह्यांचं नाव एकमताने पुढे पाठवलं होतं आणि त्यानंतर ते सेंट्रल कमिटीमध्ये त्यांचं नाव पक्कं झालं. आता ह्यांना टर्म मिळालेली आहे, हे तर ही टर्म मिळेलच, आता पुढची 25 वर्ष हेच खासदार राहतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
दलवाई साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की बा कणकवली येत आपण जिल्ह्याभरामध्ये आपल्या बैठका सुरू झाल्या आहेत, सावंतवाडीमध्ये पण झाली होती, आज आपण इथं सोलापूरपासून आले आहात. कणकवली तालुक्यामध्ये ही बैठक होते, ह्या बैठकीला विशेष महत्त्व आहे. कणकवली म्हटल्यानंतर नारायण राणे हे संपूर्ण राज्यातलं समीकरण असतं. नारायण राणेंनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर निवडणुकीमध्ये बघितलं आपण तर ही पहिलीच बैठक आहे प्रचाराच्या निमित्तानं आपण घेताय कार्यकर्त्यांची. कसा काय जोश होता कार्यकर्त्यांमध्ये?
कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश होता. इथे माझ्या कल्पनेप्रमाणे इथे संख्याही बऱ्यापैकी होती आणि जो प्रतिसाद मिळत होता तो अतिशय चांगला प्रतिसाद मिळत होता. प्रत्येक जणाने इथे निर्णय आपले सांगितले, ज्यांनी भाषणं केली त्यांनी हे सांगितलं काही झालं तरी यांना आम्हाला निवडून द्यायचं आहे. आता एकाने असंही सांगितलं 5 वर्ष इथे काय झालं आहे, जो हे निवडून आले मेजर सावंत, त्यानंतर प्रत्येक खासदार हा फक्त 5 वर्षेच राहिलेला आहे.
त्याच्या आधी दंडवते बराच काळ राहिले, हे बराच काळ राहिले, आपले नाथपै बराच काळ राहिले, पण नंतर सातत्यानं फक्त एकच टर्म प्रत्येकाला मिळालेली आहे. निलेश राणेसुद्धा परत आले आणि नंतर कोण रिपीट पण झाला नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता ह्यांना टर्म मिळालेली आहे, हे तर ही टर्म मिळेलच, आता पुढची 25 वर्षे हेच खासदार राहतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय झालं, मी मंत्री होतो पण मी 1.25 वर्षच फक्त मंत्री होतो. त्या काळामध्ये या किनाऱ्यावर किमान 3 कोल्ड हाऊसेस काय म्हणतात त्याला, कोल्ड स्टोरेज निर्माण करावीत असा निर्णय झालेला होता कॅबिनेटमध्ये. मीच ते प्रपोजल दिलेलं होतं, कारण मेरीटाईम बोर्ड माझ्याकडे होतं. त्यानंतर नवीन बोटी देण्यासाठी कर्ज मोठ्या प्रमाणात याला द्यावं. जसे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तसेच मच्छीमारांचे प्रश्न आहेत आणि जसं शेतकऱ्यांना मदत केली जाते तशीच मच्छीमारांना मदत केली पाहिजे, ही भूमिका माझी राहिलेली आहे. इतकंच नव्हे, जिथे जिथे नवीन हे होतं, काही प्रकल्प येतात आणि त्या तिथला जो मच्छीमार असतो त्याचा उद्योगधंदा जातो, त्या संबंधात ही माझी भूमिका सातत्याने अशी राहिलेली आहे की ती त्याची जमीन आहे, त्या जमिनीला जसं तुम्ही मोबदला देता तसं त्याचं पाणी ही जमीन आहे असं समजून त्याला मोबदला द्या, त्याला नवीन बोटी द्या, त्याला अधिक डीप याच्यामध्ये समुद्रात जाऊन त्याला मच्छीमारी करू दे. मच्छीमारीच्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा येतो, तो अधिक पैसा कसा वाढेल हे पाहिलं पाहिजे. आपला किनारा फार मोठा किनारा आहे, तो त्या किनाऱ्याचा वापर आपण चांगल्या रीतीनं केला पाहिजे आणि मच्छीमारीच्या अनुषंगानं सुजलाम सुफलाम या भागामध्ये होऊ शकतं. पर्यटन आणि दुसऱ्या बाजूला मच्छीमारांचे प्रश्न, या दोन अनुषंगानं खऱ्या अर्थानं मोठे कारखाने इथे प्रकल्प असे आणायचे की इथल्या हवामानाची धुलदाण करायची, इथलं उत्पन्नाची धुलदाण करायची, इथल्या मनुष्य जीवन उद्ध्वस्त करायचं. हे करण्याऐवजी इथे काय काय करता येईल याचा विचार करून या भागामध्ये हे केलं पाहिजे. त्यासाठी व्यक्तिशः मी खूप प्रयत्न केलेले आहेत, त्याला मला यश आलं असं मी म्हणणार नाही, पण काही प्रश्न मी मांडलेले आहेत राज्यसभेमध्ये सातत्याने या संबंधात मी बोललेलो आहे. हे निवडून गेल्यानंतर आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की आमचे इथले पारंपरिक जो मच्छीमार आहे त्याला कसं संरक्षण मिळेल आणि त्याला अधिक चांगली आयुधं कशी मिळतील, ज्याच्या साहित्य कसं मिळेल, ज्याच्या अनुषंगानं तो अधिक चांगल्या रीतीने मच्छीमारी करेल आणि त्या मच्छीला चांगलं मार्केट कसं मिळेल या दिशेनं आम्ही सर्व ते प्रयत्न केले जातील. दोन खासदारांचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे, या खासदाराचा तुम्ही नंतर असं म्हणाल की हा पहिला खासदार की ज्याने हे प्रश्न सगळे उठवले.
राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांना विजयी करा असं आवाहन जे आहे ते इथं दलवाई साहेब यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत लोकसभा निवडणुकीचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर. बांदिवडेकर साहेब, काय सांगाल, तुम्ही पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणूक रिंगणामध्ये आहात, कशा पद्धतीने तुम्ही पाहता या निवडणुकीकडे?
जरी मी पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असलो तरी ती भावना त्याच्या मागची अशी असायची, म्हणजे माझा वैयक्तिक फायद्यासाठी मी कधी नाही केलं की ह्यांचे कामं झाले, हे खासदार म्हणून निवडून आले तर ह्यांच्याकडनं जे बाबा सामाजिक जी काय आम्हाला आमची अडचणी असतात ती कामं सुटतील, त्यांच्याकडनं आपल्याला सोडवता येतील, या भावनेतनं आम्ही ते सगळं करत आलो. परंतु गेले 20-22 वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मला हे निदर्शनास आलं की जी सगळी मंडळी निवडून येतात ही आमचा उपयोग करतात आणि उपयोग निवडून आल्यानंतर परत आम्हाला जे त्यांच्याकडनं अपेक्षा असतात तिथे ते कुठेच खरे उतरत नाहीत. म्हणून शेवटी आज मला जेव्हा काँग्रेसकडनं विचारणा करण्यात आली तेव्हा आम्ही हा सामाजिकदृष्ट्या निर्णय घेतला की आपण ह्या वेळेला जे मी आजपर्यंत सामाजिक क्षेत्रात काम करत होतो ते 10 ते 15% होतं, पण आता ह्या प्लॅटफॉर्म जर मिळाला तर ह्या प्लॅटफॉर्मवरनं आपण ते 75% करू शकू आणि जनसेवा आणि लोकसेवा करण्याच्या दृष्टीने मी या खासदारकीच्या उमेदवारीच्या दृष्टीने या निवडणुकीकडे पाहत आहे. जनतेच्या कल्याणासाठीच विजन आहेत, पुष्कळ विजन आहेत. उदाहरणार्थ इथे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांच्या पहिला रोजगाराचा प्रश्न आहे, त्यांना नोकऱ्या मिळत नाही आहेत आणि त्या नोकऱ्या इथे कशा मिळतील ह्यासाठी मी सतत कार्यरत राहणार आहे. इथे अशा प्रकारचे प्रकल्प आणण्याची माझी इच्छा आहे. ते पहिली गोष्ट म्हणजे निसर्गप्रेमी असतील, म्हणजे पर्यावरणाला पोषक, पर्यावरणाला घातक करत नसतील अशा प्रकारचे. उदाहरणार्थ इथे जे काय पिकतं त्याच्यातनं प्रक्रिया करून त्याच्यातनं आपल्याला उत्पन्न पण मिळेल आणि इथे रोजगार पण मिळेल. त्याचबरोबर आपण आपला देश हा शेतीप्रधान देश आहे, तर या शेतीप्रधान देशामध्ये आपला हा जो कोकणामध्ये जो शेतकरी आहे याला वर्षातनं एकच पीक काढता येतं. तर इथे पाण्याचे कालवे 18 वर्षापूर्वी प्रपोज झालेले होते, ते पूर्ण प्रपोजल बासनात बांधून टाकून दिलेलं आहे या राज्यकर्त्यांनी. तर ते प्रपोजल पुन्हा त्याला संजीवनी देऊन जीवन करून मी खासदार झाल्यानंतर ते लोकसभेमध्ये मांडून ते प्रश्न सोडवण्याचं नुसतं काम नाही करणार, तर ते कालवे मी बनवून घेईन. इकडे पाणी अडवा पाणी जिरवा फक्त हे घोषणा होतात, प्रत्यक्षात पाणी अडवलं जात नाही, कोण जिरवत पण नाही. त्याच्यामुळे आज परिस्थिती बघा, आज मे महिना पण नाही आलेला आहे, आज टँकरनी पाणी परत पुरवठा सगळीकडे सुरू झालेला आहे. म्हणजे मुळात जो प्रश्न आहे त्याच्याकडे कोण लक्ष घेत नाही, फक्त तो दिवस उजाडला की मग त्याची चर्चा होते, पण तुम्ही पहिल्यांदा प्राधान्याने का काम करत नाही? त्याच्यामुळे माझा ध्येय आणि धोरण हे असणार आहे की जे समस्या ज्या आहेत लोक गरिबांच्या ते जाणून घेतलेले आहे. त्यामुळे इथल्या ज्या जटिल समस्या आहेत हे मी जाणतो. मच्छीमारांचा जो प्रश्न आहे तो पण फार जटिल आहे, एक जटिल म्हणायला जटिल आहे, सोडवायला गेलं तर सुटू शकतो आणि तो सोडवण्याचा प्रयत्न मी करणार. त्याचबरोबर जे पारंपरिक मच्छीमार आहेत, जसे जे रापण ओढणारे वगैरे आहेत, ह्या ज्या कंपन्या आहेत हे कंपन्यांच्या अक्षरशः आता जे धूळदाण झालेली आहे, म्हणजे हा पारंपरिक जो व्यवसाय ते करत होते ते आता ते मुकलेले आहेत त्या व्यवसायांना, कारण जे पर्शियन नेट वगैरे असे जे मच्छीमारी जे आता आलेले आहेत, LED लाईटवर मच्छी मारतात, ते खोल दर्यातला मच्छी घेऊन जातात. तर त्यांच्यावर कुठेतरी व्हिजिलन्स कारवाई व्हावी, त्यांना त्यांच्या त्यांना या झोनमध्ये यायला द्यायचं ना, अशा प्रकारची रचना करावी लागेल. आणि पारंपरिक मच्छीमार करत होते त्याच्यातले 60 वर्षाच्या वरचे जे आहेत त्यांच्यासाठी कुठेतरी पेन्शन अशा प्रकार मी ग्रँट मिळवण्याचा प्रयत्न करणार की जे 60 वर्षाच्या वरचे मच्छीमार आहेत त्यांना कुठेतरी पेन्शन मिळेल, त्यांना रिलॅक्स मिळेल आणि दरडोई उत्पन्न या क्षेत्रात प्रत्येकाचं वाढेल अशा प्रकारची योजना आणि प्रकल्प आणण्याचा माझा विचार आहे. आम्हाला जे घडवायचं आहे आणि करायचं आहे ते लोकांच्या हिताच्या गोष्टी करायच्या आहेत. लोकांनी आक्रोश केला नाही पाहिजे. आज लोक आक्रोश करतायत का इथे काहीच होत नाही आहे, उत्पन्न नाही आहे, आलेले रोजगार निघून जात आहेत, असा जो आक्रोश आहे हा आक्रोश कुठेतरी थांबला पाहिजे आणि ज्याचा त्या दृष्टिकोनातून विकास केला पाहिजे. यांना 5-5 10 वर्ष दोघांना मिळालेली आहेत, 5-5 वर्ष. या 5 वर्षात दोघांनी काय केलेलं आहे आजी आणि माजीनी ते सगळं जनतेसमोर आहे. आता मी जनतेला तुमच्या माध्यमातून आवाहन करतोय, 5 वर्ष तुम्ही राणेंना दिलेले आहेत, 5 वर्ष तुम्ही राऊतांना दिलेले आहेत, 5 वर्ष तुम्ही बांदिवडेकरांना देऊन बघा, तुम्हाला फरक दिसेल. पुढच्या 5 वर्षात नंतर मी तुमच्याकडे मत मागायला नाही येणार, तुम्ही स्वतः मला मतं द्याल.
यापुढील 5 वर्ष मला देऊन बघा, त्यानंतर मी तुमच्याकडे मत मागायला येणार नाही, तर तुम्ही स्वतःहून मला मतदान कराल असा विश्वास जो आहे तो बांदिवडेकरांनी व्यक्त करताना जनतेच्या भल्यासाठी जे काय असतील विकासाभिमुख काम करण्याचा इथं विश्वास जो आहे तो व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.